नमस्कार, Dipali 's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महिना ते दोन महिने सुहासी कसे साजूक ते सुद्धा रवेदार रवेदार साजूक तूप कसे करायचे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हे तूप आपल्याला महिना ते दोन महिनापर्यंत छान काळ टिकून राहील आणि छान सुगंधित वाससुद्धा येणार. त्यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लोणीसुद्धा कसे काढायचे आणि भरपूर अशा टिप्स रवेदार लो तुपासाठी आणि सुवासिक तुपासाठी मी इथे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, मी दहा तास आधी फ्रीजमधून ही साय काढून ठेवली होती आणि दोन मिनिट याला फेटून घेतले. ज्या गंजामध्ये मला तूप तपायचे आहे त्याच गंजामध्ये मी लोणीसुद्धा तयार करते. म्हणजे याच गंजामध्ये मी सायसुद्धा काढून ठेवली. आता ह्याच गंज बाहेर काढून याच गंजामध्ये लोणी काढणार आहे आणि याच गंजामध्ये मी तूपसुद्धा तपवणार आहे. ते कसे आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता हे बघा, आईसक्यूब टाकून घेतले आहे. आईसक्यूब टाकल्यामुळे आपल्याला लवकरच असा गोळा तयार होतो लोण्याचा कडक. बघा, तुम्ही बघू शकता असा कडक लोण्याचा तयार गोळा इथे झालेला आहे. आईसक्यूबमध्ये मुळेच हा गोळा तयार होतो. आता बघा, आणि आपले हातसुद्धा भरत नाही. हे बघा, कडक गोळा तयार झाला आहे. दिसते तुम्हाला, हात भरले नाही. आता हे पाणी काढून घेतल्यानंतर ताक त्यामध्ये आपल्याला स्वच्छ सुवासिक वास येण्यासाठी आणि कुंभक वास जाण्यासाठी इथे छान आपल्याला स्वच्छ पाण्याने थंडगार पाणी टाकून आपल्याला लोणी हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे दोन तीन पाण्याने छान स्वच्छ धुतले की साईचा वास निघून जातो आणि सुवासिक असा तुपाचा वास इथे येतो. हे बघा, आता मी इथे याच गंजामध्ये तूप तपायला ठेवलेले आहे. दुसरे भांडे अजिबात भरवले नाही. बघू शकता, आता मंद आचेवरच हे आपल्याला तूप तपवून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तुम्ही, आता हे मेल्ट झालेलं आहे. आता इथे बघू शकता उकळी आली आहे आणि वर येते, त्यामुळे आपल्याला सतत मंद आचेवर ढवळत राहायचे आहे. त्यानंतरची स्टेप म्हणजे तूप आहे वेगळे होत आहे आणि आपल्याला हे छान मंद आचेवरच तपवायचे आहे. बघा, आता थोडे ब्राऊन झाले आहे. थोडे जास्त ब्राऊन तपवले, हीच एक ट्रिक आहे. जास्त ब्राऊन तपवले की सुवासिक वास असा तुपाला छान राहतो आणि दीर्घकाळ असे हे तूप आपले टिकून राहते. त्यामुळे
त्याचबरोबर रवेदार होण्यासाठी तूप काढून घेतल्याबरोबर आपल्याला गरम असताना झाकण लावून ठेवायचे आहे. आता हे तुम्ही बघू शकता, मी दुसऱ्या दिवशी हे उघडून बघितले तर हे बघा छान असे तूप आपले छान वर आले आहे आणि रवेदारसुद्धा झाले आहे. असे रवेदार तूप किती छान दिसते ना आणि चवीलासुद्धा छान लागते. अशा प्रकारे इथेच मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला तूप कसे काढायचे ते सुद्धा हात न भरवता एकाच भांड्यामध्ये लोणी, साय आणि तूप हे एकाच भांड्यामध्ये कसे काढायचे हे सुद्धा इथे सांगितलं आहे. अशा प्रकारे माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.